भारतीय शेअर बाजारात सध्या मोठी हालचाल सुरू आहे. KBC Global या नाशिक स्थित रिअल इस्टेट कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांसाठी एक रेशिओ एक बोनस शेअर जारी केला आहे. म्हणजेच प्रत्येक शेअरसाठी एक फ्री बोनस शेअर मिळणार. बोनस घोषणेनंतर शेअरच्या किमतीत वाढ झाली. अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस स्टॉक पाच टक्के वाढून एक पूर्णांक अठरा रुपयेवर पोहोचला. मात्र गेल्या पाच वर्षात ब्याण्णव टक्के घट आणि दोन हजार पंचवीसमध्ये आतापर्यंत पस्तीस टक्के घसरण. कंपनीने बोनस शेअरसाठी मान्यता दिली आहे. रेकॉर्ड डेट अद्याप जाहीर नाही, लवकरच याची अपडेट मिळेल. केबीसी ग्लोबलचा हा Penny Stocks सध्या चर्चेत असला तरी मागील वर्षात मोठी घसरण झाली आहे. बोनस मिळणार असला तरी कंपनीची आर्थिक स्थिती तपासूनच गुंतवणूक करा. तुमचं मत काय? हा स्टॉक खरेदी कराल का? कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या RB Marathi Cornar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.